हॅलो, कुठं आहे?
हॅलो, कोण बोलते?
आता विसरले मला लगेच.
कोण आहे पर?
कोण आहे ओळखा ना.
आवाज तर ओळखीतला वाटतोय.
तुमची लाडाची सुंदरी.
अरे काय बोलती, माझी लाडाची सुंदरी.
हा. हम्म.
बाबा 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 बाबा, काय
ऐका ना, तुमची आठवण येते, या ना भेटायला.
खरंच बोलते ना?
खरंच.
लगेच आलो. सुंदरीचा फोन आले, मी थांबन का?
हा
आलो आलो लगेच.
हा लगेच या मग.
घरीच आहे तू?
हा घरीच या.
आलो आलो.
हा ठेवू का?
हो. अरे सुंदरी बसेलच आहे. लय अर्जंट फोन केला.
सरपंच का लय लवकर आले?
<laughs> खुश झालो मी आज, दिल खुश झालो.
मी लय खुश झाले.
सुंदर सुंदरीचा फोन आल्यानंतर <laughs> सरपंच सगळं मीटिंग सोडून आलो, मीटिंग सोडून लगेच.
हम्म. पहा बरं, म्हणजे किती तुमच्यात पावर आहे, विचार करा बरं.
पावर म्हणजे गावात आपल्या पुढं कोणी हा चालत नाही.
चालत नाही. हा ना, काय झालं, लय बोर होते ती एकटी.
<laughs>
तुमची लय आठवण येत होती, म्हटलं सरपंचाला बोलवू.
वा वा.
आले भेटले बसले थोडे तर समाधान वाटेल ना मला. पण ऐका ना, पाच एक लाख रुपये टाका ना थोडे अकाउंटला.
हा पाच, हा पाच एवढे कशाला?
ते काहीच नाही तुमच्यासाठी, तुम्ही सरपंच आहे म्हणायला.
नाही तसं तर मी लय गावाला लुबाडेल म्हणा.
मग अन तुमच्यासाठी मी काय आहे?
पंधरा वर्ष सरपंच गाजवले आपण.
हा.
आपल्या विरोधात कोणी उभा राहिला नाही, आला त्याला निवडून सुद्धा दिलं नाही.
नाही मग.
हा पैशाचा धोर आहे आपल्या का तू?
मग पा बरं, आणि तुमच्यासाठी सुंदरी मागते पैसे म्हणजे काय नवल आहे.
पाच किती किरकोळ आहे आपल्या पुढं पाच.
मग आणि तुम्ही सुंदरला देणार नाही का पैसे?
वा वा, सुंदरीला जीव तू कलिजा काढून दे, कलिजा.
मग टाकशाल का थोडेसे? हम्म, पाच लाख देणार आहे ना मला?
पाच लाख, पाच लाख लगेच घे ना. पाच लाखाचं काय बरं बाय, सरपंच खुश झाला पाहिजे.
खुश करायचंय का तुम्हाला? अं, बरं एक काम करा, आता पाच लाख टाकून द्या, संध्याकाळी तुम्ही या निवांत. तुम्हाला खुशच करते आज मी.
हा ना, वा वा.
संध्याकाळीच म्हणजे थोडीशी नटून थटून येते ना मी, कामं करून घेते माझे.
मी दाढी बिडी करून होतो मस्त.
हा थोडी दाढी, थोडे कपडे चांगले घालून या.
किती वाजता संध्याकाळी?
कधी या तुम्हाला वाटली तेव्हा.
नाही नाही, कधी सामसूम होते?
हे आता होईल पाच वाजताच.
राईट, सहा वाजता हजर होतो.
चालेल, आणि दाढी बिडी थोडी टाईट फाईट मध्ये या.
आणि या बाय, सरपंच घरात जर आला ना परत घरात कोणी काम येता कामा नाही ना, म्हणजे सरपंच सुधरीच्या घरामध्ये बसला.
म्हणून सांगते, साध्या कपड्यांवर या सरपंच बनून नका येऊ.
आपण मग तुला आवडला पाहिजे ना.
मला आवडतं तुम्ही साधे कसे आवडत्या.
सांग तुझा हा तोच नंबर आहे ना?
तोच नंबर फोन केला तोच. हा.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हो ओके ओके. किती मारू?
किती मारता? पाच
नाही पाच नाही, आता तीन मारतो. आणि बरं ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
साडेतीन मारा, तुमचं नाही माझं नाही. हा साडेतीन.
किरकोळ आहे आपल्या सरपंच पुढं.
हा आले आले आले.
अरे ना रे बाय, खुश कर सरपंचाला, खुश एकदम.
लय खुश करते संध्याकाळी.
हा असं खुश कर ना तुझ्या करता काही पण इडून पुढं काही पण तू म्हणली ते अख्ख्या गावाचे पैसे ना सगळे तुझ्या देऊन टाकणार.
हा मला काळजी घ्यावा लागेल.
सगळी गावाला जी ग्रँड येते ना अख्ख्या तुझ्या ताब्यात राहणार टोटल.
बरं चालेल, मग या तुम्ही संध्याकाळी.
जेऊ ना, thank you.
हा हा.
लवकर या सहा वाजता.
आठवण हा सरपंच संध्याकाळी येणार आहे.
हा हा हा
हा चांगली सजवट पाहिजे सरपंचाला.
मी आवरून ठेवते. आता तुम्ही पैसे दिले ना, पटकन आवरते, पटकन करते.
हा हं.
हा या.
चालेल.
हॅलो,
हॅलो,
कुठे आहे?
आहे मळ्यात आहे.
काय आठवण आहे का नाही?
कोण बोलतोय?
माझे नाव विसरायला लागले तर काय कराल माणूस.
पण मग अं, नुसतं आवाजावर कसं काय ओळखायचं?
तुमची लाडाची सुंदरी.
हां, अरे बापरे, लय दिवसानं आठवण केली.
सुंदरी. तुम्ही नाही करते, मला करावं लागते ना.
हां,
तुम्ही नाही आठवण करत, मला करावं लागते तुमची आठवण.
बरं, क- काय आवाज काय आहे?
काही कामात आहे काय?
काय म्हणायचे?
या ना, लय प्रेम उतू चाललंय.
हां,
प्रेम उतू चाललंय माझं, या ना भेटायला.
भेटायला येऊ असं?
हा
बरं, लगेच
येता ना? या मग लगेच या. ठेवू का?
जरूर. नाव ऐक- ऐकल्या कुठं दम निघतो का?
हा या मग पटकन.
हो, नमस्कार.
नमस्कार. अरे या या, बसा इकडून.
लय घाई घाई. हां,
काय नाही, सहज बोलाल तर तुमची आठवण आली तुम्हाला.
दिवसा?
मग आता काय करू, आठवण आली तर दिवस काय रात्र काय पाहावं लागतं का?
अरे बा, पण ना नाव ऐकलं ना तर वेळ कमी प- पडायला लागला, पावलं मागं वाढायला लागली.
बरं मी तर म्हटलं कपडे घालून आता का नाही,
नाही नाही, बंगलाच येणार होतो. कारण नाव ऐकलं ना ते हरणासारखं येडपिसं माणूस होतं.
एवढं नाव ऐकल्यावर. हा प्रेम तेवढं ना तुमचं माझ्यावर,
हो.
म्हणून पटकन तुम्हाला फोन केला.
हां.
बसेल होते, मग तुमची आठवण आली, म्हटलं यांचं लय प्रेम पण आहे माझ्यावर, थोडं भेटून घेते, थोडे काम आहे ते करून घेते तुमच्याकडून.
हं. काय भांडे घासायचे?
नाही, थोडे दहा एक लाख रुपये लागत होते मला.
मग पैशाला काय कुठं तोटा पडला आपल्याकडे?
हम्म दहा टाकले तर चालतील मला.
मी काय म्हणतो, जिथं सुंदर वन आहे तिथं काय कमी आहे?
हम्म हा ना,
हां, नाव जरी ऐकलं ना जीव द्यायला तयार आहे, तर दहा लाख म्हणजे काय?
जीव द्यायला काहीच नाही तुमच्यासाठी.
काहीच नाही. पाटील म्हणतात.
मग नावाने तुमचं पाटील म्हणून ना, म्हणजे किती वरचे तुम्ही.
मग
तुम्ही माझ्यासाठी काही पण करायला तयार आहे, मला हे दिसतंय. दहा लाख काहीच नाही ना.
दहा लाख तर काहीच नाही सुंदरी पुढं, काहीच नाही.
मग टाका ना दहा लाख लगेच टाका, मग आपण गप्पा मारू पैसे भेटल्यावर.
लगेच. पण अं, माझं कसं मत होतं, आता दहा लाख टाकणार आणि नुसतं बोलवलं आहे.
विचार काय? हा
हा, पण मग पुन्हा कधी आमंत्रण येईल?
हम्म पुन्हा संध्याकाळी लगेच.
खरं? वा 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 वा.
आता दहा टाका तुम्ही मला, तुम्हाला लगेच संध्याकाळी प्रेम देणार आहे मी.
हा, दहा लाख म्हणजे काहीच नाही ना.
जास्त टाकले तर मला काय
कशाला?
म्हणजे काही काम बिम करायचं, फेशियल बिशियल करायला. तुम्ही जर संध्याकाळी येणार आहे माझ्याकडे तर मला थोडं मेकअप बिकअप करायला लागेल ना.
हो.
त्याच नंबरवर टाका.
हा, आले.
हम्म. आले आले लय पटकन आता तुमचे पैसे.
आले ना? मग ते का काही त्यांना पायी पायी नाही यायचं.
ते तुमचं प्रेम आहे ना तेवढं माझ्यावर.
हो.
हं.
आणि नुसतं नाव फोन जरी ऐकला ना, जीवाची नुसती कालवा कालवा होते.
हम्म.
काय
कधी जाईल, कधी येईल, कधी जाईल, कधी येईल.
येड्यावारी होऊन जातं. एक तर फोन कधीतरी येतो.
हम्म.
हं?
मग आता तुम्ही जा.
म्हणजे पैसे घेतले लगेच जा.
नाही म्हणजे संध्याकाळी भेटा ना.
हं?
आता कसं गावात तुम्हाला कोणी पाहून घेईल. मग आता तुम्ही मला पैसे टाकले मग म्हणा सुंदरबाईकडे काय करत होता हा, लोकांच्या डोळ्यात खटकतं ना.
हां, ते बरोबर आहे. हां, कमीत कमी किती वाजता येऊ?
तुम्ही या पाच सहाच्या दरम्यान या.
मग तवा उजेड नाही राहणार.
नाही नाही, अंधार पडेल, लोक सगळे जातील.
असं आहे का?
हा, हे आता वावरामध्ये कामं करताय ना, ते पाहत्या मग सुंदरबाईचं नाव खराब होईल ना, माझ्या मिळून तुमचं होईल.
हं. नाही नाही, असं नाही झालं पाहिजे.
हम्म. या मग तुम्ही.
आ- आमच्या पगडीला महत्त्व आहे.
हा या तुम्ही संध्याकाळी.
मग येऊ का?
हा Welcome.
Thank you. आईला कवा आता हे पाच कधी वाजतील काही समजत नाही. जर हा सूर्य खाली सरकवायचा आपल्या हातात असतं ना, लगेच सरकवलं असतं घड्याळ तर येतं का पुढं करता लगेच पाच आणि साडेपाच आणि सहा सुंदरीच्या घरी हजर. पण ते नाही आपल्या हातात नाही आहे. वाजतील पाच. पाहू. ए,
पाटील का हो?
तुम्ही कुठं? हां,
हं?
येदळा?
ते पट्ट्यात गेले घरपट्टी तिची ना, घरपट्टीचं गेले.
हां, मग काय ह्या टायमाला घरपट्टी
सांगू जातो उद्या बोलून टाक. तुम्ही जा. सुंदर आहे
कुठं?
काय हो
जगडे बस. मी काय होतो, तुम्ही आता ना लवकर अं, काढता पाहिजे.
हां, मी खरं सांगू का, माझं काम आहे थोडंसं सुंदरीकडे काम आहे.
हं. कोणचं? हा तो काय म्हातारा माझं काय काम राहते.
मला आहे ना कंप्लीट ह्या टायमाला बोलवेले, आमचं थोडं वैयक्तिक काम आहे.
पाटील जाऊन द्या हो, तुम्ही काय येड्यावानी करताय.
ए बा तुम्ही ना न-
म्हाताऱ्या माणसं खोल पाहिजे घुसू नाही बा. म्हाताऱ्या माणसं मापात वागावं, म्हाताऱ्या माणसं सारखं राहावं.
ए बा सरपंच, आपण आहे ना आपल्या पायरीपाना प्रमाणे राहा आणि माझ्याशी वाद घालू नका.
वाद घाल नको म्हणजे.
माझं काम आहे, तुम्ही जाऊ शकता.
तुम्ही भांडू नका, दोघं मागं पुढे यायचं तर ना, दोघांचे कामच आहे. तुम्ही सहाला यायचं, तुम्ही सातला यायचं.
मी तू- मी अय पाटील, तुम्हाला खरं सांगू का?
गड्याला टाईम पाहता. हां हं.
तुम्हाला आता मी माझं दुखणं सगळं उघडं करून सांगतो.
हां सांगा.
सुंदरीचं माझं आहे प्रेम.
काय?
हा तुम्ही नाही एवढं काढता पाहिजे. तुम्हाला उद्या दिवस पाहायचा असला तर
एक लक्षात आहे का?
काय?
तुमच्या अगोदर मी जन्माला येईल आणि तिच्याशी प्रेम करेल तुमच्या अगोदर.
नाही काय म्हणते,
पैसे दिले पैसे वागा ना पैसे.
किती किती?
हा पाच लाख रुपये दिले, पाच लाख रुपये.
दहा लाख दिले पठ्ठ्यानं. हा दहा लाख.
आधी कोणते पैसे गेले?
पैसे दोघांचे सोबतच गेले.
नाही आधी कोणते पैसे घेतले?
आधी तुमचे गेले.
मा मा नंबर आधी लागल, मा नंबर आधी लागल.
ऐ पैसे जास्त आहे माझे.
कोणते पैसे?
दा दहा लाख आहे पण.
मग तसं नाही, असं नाही राहत. दहा लाख नाही, नंबर मा आहे पाहिला सुधीर, आधी नंबर मा लागल.
हा हे बा पैसे मी काय म्हणतो,
तू बोट खाली कर, तू काहीच करू नको. पैसे मी दिले ना आधी, नंबर मा आधी.
दोघं असे भांडतील तर जगाला तमाशा होईल ना.
नाही नाही जगाला तमाशा नाही, तुया करता मी याचा खून पाडीन तसं काही नाही.
नाही नाही तुमच्या डोक्यात
ऐ खून खून आणि फिन आपल्या पुढं नाही चालत.
हा तुला खून पाडीन. हा कारण याच्या पुढे आहे ना माणसाच्या एकदा मनात प्रेम आलं ना त्याच्या पुढे सगळं जाळ दिसतो जाळ.
पैसे जास्त द्यायलेत. अरे भाऊ सरपंच, मला तर रस्त्यानं चालतंय ना तिचं नाव ऐकल्यावर, माहिती आहे का?
हं? नाव चालतंय ना. अबाय सुंदरे मला खापणार नाही, तुला गावात राहून देणार नाही मी, गावातून हाकलून देईन मी.
दोघं भांडता कशाला आहे?
मीच मी मीच करणार तो प्रेम, याचा काय संबंध नाही.
काय मी दहा लाख रुपये क- काय
हा ए, दोन
ओ इथं भांडू नका, इथं भांडू नका. ऐका ना ऐका, इथं भांडू नका. काय काय लोक काय म्हणते?
ए सरपंच,
ओ सरपंच, लोक काय ते मला इथून काढून देता का तुम्ही?
हा काढून देते म्हणजे.
मला इथून काढून देते ना लोक.
हा हा
मला नाव खराब होईल ना. तुम्ही दोघं जा बरं घरी.
मी तुला नादोय तयार आहे माझ्या घरी नेऊन.
मला दोघांकडे नाही नांदायचंय, दोघांचं थोडी माझं प्रेम आहे.
हा मग पैसे कसे काय घेतले? मी आधी प्रेम करणार आहे, मग तो नंबर तो नंबर नंतर येईल
ऐ
ऐका ऐका, दोघांत भांडायचं नाही.
का?
पैसे मी घेतलेच नाही, मी घेतलेच नाही पैसे.
हा पैसे घेतले नाही, फोन पे पैसे मारले मी.
ते कशासाठी मारले विचारलं का?
दे दे माय माय पैसे परत दे. तुला याच्यावर प्रेम करायचं ना, माय माय पैसे परत देऊन टाक.
प्रेम दोघांवर नाही माझं. तुम्ही पैसे कशाला घेतले विचारलं का एकदा?
कशाला विचारलं?
कशाला विचारलं?
मग आता पैसे काय घेतले?
तुम्ही प्रेमात येडे ना, प्रेमात येडे.
हा तो मी तू तो मला फोन केला म्हणून मी तू तो फिरी झाली म्हणून तुला पैसे दिले.
कोण म्हणे?
हा तो मी लोकांच्या पातळीवर संडास बंद केली आणि हिला पैसे दिली.
भाऊ, मी सोसायटीचे म, भरायची बंद केली, दहा लाख रुपये दिले.
आधी मी करणार आहे प्रेम.
हो प्रेम कोणीच करणार नाही.
चालगड्या मला दमली का ना आता काय?
ऐका ना, प्रेम दोघांवर नाही माझं.
सरपंच पैसे माझे जास्त आहेत, वळवळ करू नको, नाही तर कठीण.
काय माणसं आहे.
अबाय महिनाभर मा करा ते पंधरा दिवस त्याच्या घरात.
का बरं दहा लाख आहे म्हणून?
भाजीपाला आहे काय वाटू?
मी आधी पैसे दिली.
अरे आधी पण ते किती आहेत?
नाही नाही भाजीपाला आहे वाटू, मी दोघांना काही देणार नाही.
मी अजून देतो पाच लाख, अजून पाच लाख रुपये देतो, पण याला हाकल.
प्रेम द्यायला पैसे घेतलेले नाही मी, चांगल्या कामासाठी मी पैसे घेतलेले.
चांगलं काम कोणतं?
हे गरीब जे लोक राहतात ना, रस्त्यावर राहता, जे आश्रम आहे तिथं गरीब लोकांना अन्न नाही, त्याच्यासाठी मी तुमचे पैसे घेतले आणि तिथं दिलेले. वाटलं असं खोटं वाटतंय ना, तुम्ही पावती बघून घ्या दोघंही. तुमचे नाव पण तिथं दिलेले आणि काही प्रेम वगैरे काही नाही.
हे प्रेम द्यायला
आणि तुमचं वय काय, माझं वय काय, प्रेम करू राहिले या वयात?
बुद्धी ब- भ्रष्ट झाली वाटतं. दिसली ना पावती? द्या मग फोन. चालले प्रेम करा. तुमचे पैसे चांगल्या गोष्टीसाठी वापरले गेले आणि दान केले आणि तुमचं त्याच्यात नाव पण आलेलं आहे पावतीत. तुम्ही असे दिले नसते ना, त्याच्यामुळे हा प्रकार मी म्हणजे ही गोष्ट केली तयार डोक्यात आणि मग ती सुचवली, तुम्हाला सांगितली. जा आता, तुमचे तोंड नका दाखवू.
नाही नाही जाऊ दे. आम आम्ही तुझी माफी मागवतो. तो चांगल्या कामाला पैसे लावले आम्ही ना, आमचे ना चांगल्या ठिकाणी आजपर्यंत पैसे गेले नाही. आमचे अनेक ठाई पैसे जाते, बाहेरला पैसे जाते, दारूला पैसे जाते, पार्ट्यांना पैसे जाते, पण माझे पैसे आजपर्यंत सत्कर्माला कुठे गेलेच नाही चांगल्या कामाला.
आणि कोणाचे गेले? आपले इकडे तिकडेच गेले ना. पण आज
विचार करा, हे पुण्य तुम्हाला काम येणार आहे.
पुण्य तर क-
अहो ते शाळेवर नाव टाकले आपलं तुम्ही
तुमचं नाव टाकले डायरेक्ट मी पावतीवर.
हा मग
सरपंचाची पाच लाखाची म मदत.
तुम्हाला काय पाहिजे अजून याच्यात?
नाही ठीक आहे.
नाही नाही, आभारी.
आम्ही ना आम्ही आमची आमची ना आमचं डोळे धुंदी येत ना तुझी.
भावना वेगळी होती हा आमची.
प्रेमाची धुंदी.
हो.
नाही नाही, आणि प्रेमाची धुंदी का असावी तर मॉडेल तसं दिसतंय.
बरं जाऊ दे, आम्हाला कोण काय चुकलं असेल ना माफ करा.
समजलं ना तुम्हाला? हम्म.
आणि एवढून पुढे ना असे ना तुम्हाला अजून मदत करेन मी. काय शाळेला कुठं जर अडचण आली ना,
जरूर.
चालेल.
पण काय राग मानू नको.
नाही नाही, तुम्ही पैसे दिले त्याच्यामुळे धन्यवाद.
हां. पोरं तरी अन्न पाणी खातील बिचारे, लता कापडा होईल.
जरूर आपल्याला तोच दुवा भेटणार, नाही तर हे पैसे असेच गेले असे इकडे तिकडे. आणि या अशा पोरींबरोबर प्रेम करणं आपल्याला शोभत बी नाही. आपलं वय काय हां.
बरं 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 बरोबर आहे.
चला मग मी तुम्हाला आश्रम दाखवते.
चला
नाही काय नाही काय नाही आता या ते का
नाही ना,
आश्रम आता आता लिस्ट आहे
खोटं नाही ना.
विश्वास आहे ना?
तर हो, विश्वास आहे.
चला तिथं भेट घेऊन द्या, म्हणजे तुम्हाला मी भेट देते तुम्हाला तिथं नेऊन, सत्कार होईल तुमचा आणि तुम्हाला लोक ओळखतील पण की काही वाईट कामं केलेले तुम्ही ना, आज चांगलं काम केलेले तुम्ही.
हम्म. हम्म.
चला मग.
खरं खरं.
खरंच नाव बाकी पुढं नेलं.
हम्म.